नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. चला तर आज आपण 4 ते 4 टिपक्यांची खूपच सुंदर व आकर्षक रांगोळीही काढणार आहोत. चला तर मग अशा पद्धतीने आपण 4 ते 4 हे टिपके मांडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने खूपच सुरेख असे आपण मांडणार आहोत. 3 4 तर आपले हे टिपके मांडून झालेले आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे 4 ते 4 हे शेवटचे जे टिपके आहेत चौकोनाच्या आकारामध्ये थोडीशी जागा कोपऱ्यांना शिल्लक ठेवून ही रेषा काढून घ्यायच्या आहेत व त्याला समांतर अशा आपण कमी कमी अशा 3 रेघा या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यापुढे 3 म्हणजे टोटल या आपल्याला 4 रेघा होणार आहेत. चला तर मग काढून घेऊयात. चला तर अशा पद्धतीने आपल्या या 4-4 रेघा काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर आता आपण चला तर अशा पद्धतीने आपल्या रेघा काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर बाहेरच्या दिशेने आपल्याला या दोन्ही रेघांना चक्री काढून घ्यायची आहेत, म्हणजे चौकोनाच्या कोपऱ्यांना हा हार्ट शेप आला पाहिजे. अशा प्रकारे ह्या चक्रा काढायच्या आहेत दोन चारही साईडला. आता चारही साईडला आपल्या या चक्री काढून झालेल्या आहेत. तर खालच्या ज्या लाईन्स आहेत 3, त्या आपल्याला या चक्रींना जोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थितपणे. चला तर मग आपण जोडून घेऊयात त्या लाईन्स. अशा पद्धतीने आपले चारही साईडला हे लाईन्स जोडून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे चारही बाजूला आपल्या या चक्रींना हार्ट शेपमध्ये आपण या रेघा या जोडून घेत आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशा या लाईन्स आपल्या वाटत आहेत. तर आता लास्टचं घर राहिलेलं आहे आपलं, जोडून घ्यायचे आहेत रेघा व्यवस्थितपणे. तर आता आपल्याला मधल्या साईडला पिवळा टिपका हा देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बोटाच्या साहाय्याने पसरवून आपल्याला लाल रंग हा भरून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्या आधी आपण चौकोन काढून घेऊया त्या चार टिपक्यांमध्ये व्यवस्थित असा. आणि त्याच्यानंतर आपण बारीक बारीक पिवळ्या टिपक्याच्या शेजारी पांढरे टिपके हे छोटे छोटे देऊन घेणार आहोत. नंतर त्याला फुलाचा असा आकार देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे मधल्या साईडने बाहेरच्या बाजूने आपण बोटाने त्या टिपक्यांना ओढून घ्यायचं आहे. चला तर आता लाल टिपका हे देऊया मध्ये. आता आपल्या दोन ज्या चक्र आहेत त्याच्यामध्ये दोन दोन ह्या अशा रेघा काढायच्या आहेत व मधल्या साईडला आपण टिपके काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे टिपके काढून झालेत. आता आपण एक एक कळ्या काढून घेत आहोत. चला तर मग अशा पद्धतीने आपण या पाकळ्या या छोट्या छोट्या काढून घेत आहोत. चारही बाजूंना अशाच आपण पाकळ्या काढणार आहोत व त्यांना रंग देणार आहोत. लास्टच्या घरामध्ये आपण अशाच पाकळ्या काढत आहोत. तर अशा प्रकारे आपल्या पाकळ्या काढायच्या कंप्लीट झालेल्या आहे. तर आपण त्याच्यामध्ये गुलाबी रंग हा भरणार आहोत. अगदी सुरेख पद्धतीने आपण हा रंग भरून घेणार आहोत. रंग भरून झाल्यानंतर आपण हार्ट शेप जिथे येतो तिथं पिवळे पिवळे असे 4 जागी टिपके हे देऊन घेणार आहोत. याच्यानंतर त्याला बोटाच्या साह्याने पसरवून आपण त्याच्यामध्ये लाल रंग हा भरणार आहोत. चला तर मग आता त्यालाही आपण फूल काढणार आहोत. टिपके देऊन घ्यायचे आहेत मोठे मोठे व्हाईट कलरचे. बोटाच्या साह्याने आतल्या साईडनं आपण ओढून घेणार आहोत. पहा, अशा सुरेख पद्धतीने आपण ही फुलाची डिझायनिंग काढत आहोत. आता चारही बाजूंना आपण अशीच ही डिझाईन काढणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. रांगोळी नक्कीच आवडली असेल व चॅनलला नवीन असाल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व पाहता येतील. लाईक शेअर जरूर करा.
अशा प्रकारे आपली ही डिझाईन आता कंप्लीट होण्यास रेडी आहे. एकदा तरी नक्की दारासमोर काढा ही डिझाईन, अगदी सुरेख आणि खूपच सुंदर अशी आहे. काढायलाही सोपी आणि पाहायलासुद्धा सुंदर. चला तर अशा पद्धतीने 5-5 टिपके हे आपण चौकोनापासून काढलेले आहेत. त्याला आता आपण बोटाच्या साहाय्याने पसरवून घेऊयात. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन ही रेडी आहे. Thank you so much for watching this video. Thanks a lot. तर अशा पद्धतीने आपण ऑरेंज रंग हा चौकोनाच्या वरती त्रिकोण काढून भरून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी आपली खूपच आकर्षक अशी आपली रांगोळी तयार आहे. फक्त 4 ते 4 टिपक्यांच्या साहाय्याने आपण ही रांगोळी काढलेली आहे. Thank you, thank you so much, thanks a lot. तर आपली रांगोळी कंप्लीट झालेली आहे. आता आपण त्याचा ओव्हरव्ह्यू पाहूयात. हा त्याचा ओव्हरव्ह्यू आहे. पहा किती सुंदर आणि सुरेख वाटत आहे.